अवकाळी पावसानं टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसला आहे. बीडमधल्या आष्टीत टोमॅटो उत्पादक शेतकरी लालाबाई यांनी सरकारपुढे काय व्यथा मांडली आहे, ज्यानं महाराष्ट्र हळहळला आहे, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये. लालाबाईचा पिळवटून टाकणारा हा आक्रोश. मोठ्या कष्टानं एक एकरात पेरलेल्या टोमॅटोचा अवकाळी पावसानं अक्षरशः चिखल केला आणि लालाबाईनं आक्रोश केला.
काहीतरी माझा लेक बी अपंग आहे, गुडघ्याचं ऑपरेशन केलंय.
आष्टी तालुक्यातील रेडकर वस्तीतल्या लालाबाई धोंडेंनी यावर्षी फळबाग शेती करायचं ठरवलं. सावकाराकडून व्याजानं कर्ज घेत त्यांनी एक एकरात टोमॅटो पिकवला. येणाऱ्या पैशातून नातवांचा शिक्षणाचा खर्च भागवायचा आणि उरलेला पैसा वर्षभराच्या खर्चासाठी वापरायचा, एवढी साधी अपेक्षा. पण पावसाच्या एका सरीनं त्यांच्या या आशा अपेक्षांचा अक्षरशः चक्काचूर केलाय.
काय देता येत असन तेवढी मदत तुम्ही केलीच पाहिजेत, हो का, एवढीच विनंती आहे. लालाबाई लाल तंबाटा हो का त्याचा झाला चिखल. आता काय करायचं होता होईन एवढी मायबापांनो तुम्ही आम्हाला मदत करा.
आता तोंडाशी आलेला घास पावसानं हिरावून नेल्यानं आता लालाबाईंना अपेक्षा आहे ती सरकारकडून.
काय?
लालाबाईच नव्हे तर आसपासच्या गावातील टोमॅटो उत्पादकांची हीच परिस्थिती आहे. कारण उत्पादन खर्च आणि नंतर हातात येणारा पैसा याचं गणितच मेळ खात नाहीये. नांगरणी, कोळपणी, टोमॅटोची रोपं आणि लागवडीचा खर्च 25,000 रुपये, खुरपणी आणि संगोपनासाठीचा खर्च 20,000 रुपये, फवारणी खत आणि बांबूच्या साह्यानं बांधणीचा खर्च 15,000, शेवटच्या टप्प्यातील फवारणी आणि तोडणीचा खर्च 25 ते 30,000 रुपये. टोमॅटोचा एक कॅरेटचा भाव चांगला आला तर येणार एक एकरी उत्पन्न हे 3 ते 4 लाखांच्या घरात जातं आणि या 3 ते 4 लाखांवरच लालाबाई सारख्या अनेक शेतकऱ्यांची वर्षभराची रोजीरोटी अवलंबून असते.